अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती गणेश उत्सव मंडळाने सालाबादप्रमाणे यंदाही गणेशोत्सवानिमित्त विशेष देखावा सादर केला असून उत्तराखंडमधील चार धामापैकी एक बद्रीनाथ धाम मंदिर देखावा साकारला आहे. बाजार समिती आवारात बद्रीनाथ मंदिराची भव्य दिव्य प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी श्री बद्रीनाथ मंदिरात दर्शनासाठी अगत्य येण्याचे करावे व आमचे मनोबल वाढवावे अशी आग्रहाची नम्र विनंती कृषी उत्पन्न बाजार समिती गणेशोत्सव मंडळ तसेच सभापती अशोक आधार पाटील व संचालक मंडळ यांच्या वतीने करण्यात आली आहे. गणपती बाप्पांचे आगमन व गणेशोत्सवासाठी 27 रोजी अमळनेर शहरातील पाचपावली मंदिर परिसर गणेश भक्तांनी गजबजून गेला. बुधवारी सकाळी 8 वाजल्यापासूनच गणपती मूर्ती, पूजेचे साहित्य, घरगुती व मंडळाच्या आकर्षक रोषणाईसाठी लागणारे सजावट साहित्य घेण्यासाठी आबालवृद्धांनी या भागात गर्दी केली होती. यावेळी नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. गर्दीमुळे अवजड वाहनांना मुख्य रस्त्यावरून प्रवेश बंद करण्यात आला होता. शहरातील पाचपावली मंदिर परिसरात लहान व्यापाऱ्यांनी रस्त्याच्या बाजूलाच दुकाने थाटलेली होती. यात गणपतीसाठी आकर्षक विद्युत रोषणाई केलेली रेडीमेड सजावट सोबतच दुर्वा, नारळ, रांगोळी, पूजा साहित्य, रंगीत आसन, जानवे यासोबतच गणपती स्थापनेसाठी लागणाऱ्या अनेक वस्तूंची विक्री व्यापाऱ्यांकडून केली जात होती. रंगीबेरंगी कृत्रिम हार मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी उपलब्ध होते. यावेळी केळी, सफरचंद, पेरू, चिक्कू यांसह पूजेसाठी लागणाऱ्या फुले व फळांची देखील खरेदी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात करण्यात आली. दरम्यान गेल्या वर्षापेक्षा गणपतीच्या मूर्तींचे भाव 20 ते 25 टक्क्यांनी वाढलेले होते. घरगुती गणेशोत्सवासाठी नागरिकांनी लहान, आकर्षक व सुबक मूर्त्यांची मागणी केलेली दिसून आली. सकाळपासूनच बाजारपेठेत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याने मुख्य रस्त्यावरील वाहतुकीची समस्या सोडविण्यासाठी पोलिसांकडून पर्यायी मार्ग देण्यात आलेले होते. यावेळी बाजारपेठ परिसरात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. श्री मंगळ ग्रहाच्या प्रभावाच्या वर्षात मंगळवारी मंगळ जन्मोत्सव येणे हा मंगल महायोग दर 27 वर्षांनी येतो. हा मंगल महायोग यावर्षी 2 सप्टेंबर रोजी आहे. त्यामुळे मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे श्री मंगळ जन्मोत्सव भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्याचे सुनिश्चित केले आहे.
त्यानिमित्ताने येथील श्री मंगळग्रह मंदिरात 29 ऑगस्ट, 31 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर रोजी भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. 29 ऑगस्ट रोजी त्रिशूलात्मक श्री कालभैरव व श्री भैरवी माता यांच्या मंदिराचे कलशारोहण फैजपूर येथील महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दनजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. 31 ऑगस्ट रोजी सकाळ व दुपार सत्रात नवकुंडी महाविशेष शांती याग होणार आहे. तर मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी पहाटे 4 ते 7च्या दरम्यान परंपरेनुसार श्री मंगळ जन्मोत्सव होणार आहे. यात श्री मंगळ महाविशेष अभिषेक, श्री पंचामृत महाभिषेक, नूतन ध्वजारोहण, 56 भोगार्पण, श्री मंगळ महाआरती आदी कार्यक्रम होणार आहेत. या सर्व धार्मिक विधी व कार्यक्रमांचे मानकरी म्हणून देशभरातील विविध क्षेत्रांतील मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले आहे. या महासोहळ्यास संत श्री सद्गुरू सखाराम महाराज यांचे गादीपती संत श्री सद्गुरू प्रसाद महाराज यांचे आशीर्वाद लाभले आहेत. तर युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, पालकमंत्री गुलाबराव पाटील, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांचे भक्कम सहकार्य व मार्गदर्शन लाभले आहे. या सोहळ्याचे निमंत्रक खासदार स्मिता वाघ आणि माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील हे असून या श्री महामंगल सुवर्णयोगाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंगळग्रह सेवा संस्थेने केले आहे. जळगाव जिल्हा महाविद्यालयीन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्थेवर अमळनेर प्रताप महाविद्यालयाचे प्राध्यापक किरण अशोक पाटील यांची तज्ज्ञ संचालक म्हणून कार्यकारी मंडळाने सर्वानुमते निवड केली आहे. त्यांच्या नियुक्तीचे सर्वत्र स्वागत होत आहे. सन 1987 साली स्थापन झालेल्या या पतसंस्थेचे सभासदत्व जळगाव जिल्ह्यातील वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आहेत. या निवडीप्रसंगी पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक व मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील, चेअरमन प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र पाटील, व्हाईस चेअरमन प्राध्यापक डॉक्टर विजय सोनजे, भालोद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर किशोर कोल्हे आदी उपस्थित होते. या नियुक्तीबद्दल प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, खाशी संचालक मंडळ, मित्रपरिवाराकडून प्राध्यापक किरण पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील मराठा मंगल कार्यालयात आधार संस्थेतर्फे बालसंगोपन योजनेचा लाभ घेणाऱ्या पालक आणि बालकांचा मेळावा आयोजित करण्यात आला.
शासनातर्फे अनाथ, एकल किंवा अपंग पालकांच्या बालकांसाठी बाल संगोपन योजना राबवली जाते. विशेषतः कोरोनानंतर जी मुलं अनाथ झाली त्यांचा यात समावेश करण्यात आला आहे. चोपडा व अमळनेर येथील सुमारे 450 मुले यावेळी उपस्थित होती. मेळाव्याचे उद्घाटन अमळनेरचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले. प्रास्ताविक आधार संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भारती पाटील यांनी केले. आधार संस्थेच्या कार्यकारी संचालक रेणू प्रसाद यांनी आभार मानले. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या लाडक्या बाप्पाचे उद्या आगमन होणार आहे. देशभरात गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सव साजरा केला जातो. हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी गणेशाचा जन्म झाला. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेल्या गणपती बाप्पाची पूजा करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या उत्सवात घरोघरी गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून आणि विविध धार्मिक विधी, मंत्रोच्चार आणि आरतीसह बाप्पांची पूजा केली जाते. या पवित्र पर्वावर तुमच्या प्रत्येक क्षणाला सोनेरी आठवणींचं रूप देण्यासाठी अमळनेर शहरातील सराफ बाजारातील रवी ज्वेलर्स गणेश भक्तांसाठी खास गणपती बाप्पाच्या दागिन्यांचे कलेक्शन घेऊन आले आहेत. यात नवीन पारंपरिक व ट्रेंडी डिझाईन्स उपलब्ध आहेत. या गणेशोत्सवात आपल्या प्रियजनांना सौंदर्य आणि समृद्धी यांचं प्रतीक असलेले खास दागिने भेट द्या आणि आपला गणेशोत्सव आनंददायी करूया. चला तर मग.
गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यात सोन्यासारखा आनंद व
हिऱ्यासारखी समृद्धी देव.
रवी ज्वेलर्सतर्फे अमळनेरकरांना या गणेशोत्सवानिमित्त
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.